आपला महाराष्ट्र युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नव्याने उभारण्यात येत असलेल्या बुद्ध विहाराची क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांच्याकडून पाहणी. संबंधितांना काम तत्परतेने व जलद गतीने करण्याच्या सूचना. उदगीर शहरातील तळवेस येथे नव्याने उभारण्यात येत असलेल्या बुद्धविहाराची पाहणी दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी राज्याचे क्रीडा व युवक कल्याण, बंदरे मंत्री संजय बनसोडे यांनी अचानक भेट देऊन केली. गुलबर्गाच्या धर्तीवर अतिशय भव्य, दिव्य असे बुद्ध विहार उदगीर शहरात उभारणार असल्याचा शब्द क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांनी समाजबांधवांना दिला होता. तो या बुद्ध विहाराच्या उभारणीतून आता पूर्णत्वाकडे जात आहे. मराठवाड्यातील अतिशय सुंदर आणि देखणे बुद्ध विहार उदगीर शहरात उभारले जात असून येत्या काही दिवसातच या बुद्ध विहाराचे काम पूर्ण होऊन ते समाजबांधवांसाठी खुले होईल. या विहाराचा भव्य दिव्य सोहळा लवकरच आयोजित करून समाजबांधवांना एक ऊर्जा देणारे व भावी पिढीला संस्कार देण्याचे काम या बुद्ध विहाराच्या माध्यमातून होणार आहे. उदगीर मतदारसंघात मोठ्या प्रमाणात समाजबांधव वास्तव्यास असून आपल्या पुढच्या पिढीवर चांगले संस्कार व्हावे म्हणून या भागात दर्जेदार बुद्ध विहाराची निर्मिती करण्यात आली आहे. या विहाराचे काम जवळपास पूर्णत्वाकडे गेले असून अतिशय भव्य असे विहार उदगीरच्या वैभवात भर टाकत आहे. उर्वरित विहाराचे राहिलेले काम संबंधितांनी अतिशय तत्परतेने व जलद गतीने करण्याच्या सूचना यावेळी क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांनी दिल्या. यावेळी माजी सभापती सिद्धेश्वर पाटील, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सय्यद जानिमिया, कार्याध्यक्ष शशिकांत बनसोडे, माजी नगरसेवक फैयाज शेख, बामणीचे सरपंच राजकुमार बिराजदार, कैलास पाटील, अनिल सोमवंशी यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.